नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे FIR. कारण 2 दिवस नाही, FIR ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे. ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात 3 दलित मुलींचा पोलिसांकडून छळ करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. तब्बल 24 तास उलटून गेल्यानंतरही पुणे पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेतलेला नाही. रविवारी रात्री rohitpawar, Sujat Ambedkar आणि पुण्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते यासाठी पुणे पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून बसले होते. पहाटे 3:30 वाजेपर्यंत हे सगळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते. तरीही पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवून घेण्यास नकार दिला. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Prakash Ambedkar हे चांगलेच संतापले. त्यांनी कदम नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला फोन लावून याबद्दल जाब विचारला. तुम्ही FIR नोंदवत नसाल तर सुप्रीम कोर्टाला पत्र पाठवू का, असा निर्वाणीचा इशाराच दिला.
हा हा
यांना मी एवढीच विनंती केली, थोडीशी या चौकशीमध्ये जी त्या चौकशीमध्ये काही औरंगाबादची टीम आपल्याकडे आली होती आणि कोथरूडच्या पोलिसांनी त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचा अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारहाण वगैरे झाली आहे.
हा
आपल्या पोलीस स्टेशनला CCTV आहे आणि बाकी सगळ्या
ते एक लक्षात घ्या कदम, ती 25 वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे FIR नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग त्यांना सांगतो एक दोन दिवस आहे.
नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे FIR. कारण 2 दिवस नाही, FIR ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, FIR नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे,
हो, कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे की ताबडतोब असणारे FIR दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. FIR नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, FIR नोंदायला सांगा तिथे.
सांगतो चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही नाही साहेब, थोडंसं आमचे पण प्रेम आहे साहेब, बरोबर करतो मी करतो काही गोष्टी पुढच्या.
असे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच अपडेटसाठी Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.